राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नवनिर्वाचित राज्यसभा खासदार प्रफुल्ल पटेल यांनी गोंदियाच्या भर सभेत पक्षावर जोरदार टीका केली होती. सोबतच गोंदिया आणि भंडारा जिल्ह्यातील सर्व काँग्रेस पक्षाच्या आमदार खासदारांच्या कुंडल्या माझ्याजवळ असल्याचा दावा देखील केला होता. प्रफुल्ल पटेल यांनी केलेल्या या दाव्याला आता काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी जोरदार प्रत्युत्तर देत त्यांना इशाराही दिला.
राष्ट्रवादीची सभा होती आणि तिथं प्रफुल्ल पटेल म्हणाले की भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याचे आमदारची कुंडली माझ्याकडे आहे.
आता त्यांच्याजवळ कुठली कुंडली आहे मला माहिती नाही, पण प्रफुल्ल पटेल यांची आमच्याजवळ चांगली आणि वाईट दोन्ही कुंडल्या त्यांच्या आमच्याकडे आहेत. ज्यावेळेस कुंडलीचा प्रश्न येईल, काढायचा प्रश्न येईल, तर मग त्यावेळेस सुरुवात त्यांनी करावी. आमच्याजवळ पण भरपूर कुंडल्या आहेत.